आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
भाड्याने घेतलेली कार विक्री करून फसवणूक करणारी टोळी धुळे पोलिसांच्या जाळ्यात. मोठ्या शहरांमध्ये चालकाविना आलिशान कार भाड्याने पुरवणाऱ्या कंपन्या कार्यरत आहे. अशाच कंपन्यांकडून भाड्याने वाहने घेऊन त्याची परस्पर विक्री करून फसवणूक करणाऱ्या हैदराबादच्या टोळीला धुळे तालुका पोलिसांनी गजाआड केले आहे. या टोळीत सहा जणांचा समावेश असून त्यांच्याकडून दोन कार जप्त करण्यात आल्या आहे. त्यांच्या विरोधात धुळे तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याकडून आणखी इतरही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. फिर्यादी अभिषेक पाटील हे नाव बदलून XL 6 TG 07 ही कार खरेदी करण्यासाठी शिरोड चौफुली पोहोचले. त्या ठिकाणी कारसोबत आलेल्या सहा जणांपैकी तीन जण हे मागील वेळेसही आले होते, हे त्यांनी ओळखले. हे सहा जण अभिषेक पाटील यांना पाहून पळून जात होते. तेव्हा नागरिकांच्या मदतीने त्यांना पकडून अभिषेक पाटील यांनी त्यांना धुळे तालुका पोलिसांच्या स्वाधीन केले आहे.
धुळे तालुक्याचे सिनियर PI Abhishek Patil यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की ज्या ज्या ठिकाणी अशा गाड्या म्हणजे भाड्याने गाड्या देतात, परंतु ड्रायव्हर देत नाही, नुसत्या गाड्या भाड्याने देण्याची अशा अनेक कंपन्या असतात. त्याच्यामुळे अशी एक बातमी मिळाली होती की या कंपन्यांकडनं भाड्याने गाड्या विदाऊट ड्रायव्हर घ्यायच्या आणि त्या परस्पर त्यांची विक्री करायची. या अनुषंगाने ट्रॅप लावला असता एकूण सहा आरोपी यांना आपण हैदराबादचे राहणारे आहेत म्हणजे त्यांना अटक केलेली आहे. त्यांच्याकडनं एकूण तीन वाहनं, थार, इनोव्हा आणि मारुती सुझुकीचे असे तीन वाहनं जप्त केलेले आहेत. याच्यामध्ये तपासामध्ये आता अजून निष्पन्न होईल की यांनी किती लोकांना या प्रकारे फसवलेलं आहे आणि किती वाहनं यांनी परस्पर विक्री केलेली आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.